आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर जवळे. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आज पुण्यामध्ये जोरदार जो पाऊस झालेला आहे आणि तो मागच्या मागील महिन्यापासून जो पाऊस मोठ्या प्रमाणात कोसळतोय, त्याच्यामुळे धरण भागामध्ये जो जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे पुण्यामध्ये त्या धरणातलं पाणी सोडलं जातं आणि ते पाणी सोडल्यामुळं पुण्यातील नाल्या वस्त्या म्हणजे मुळा मुठा नदीतून पुण्याच्या त्या मुळा मुठा नदीच्या कडेला जे धरणं आहे त्या धरणामध्ये पाणी शिरतं आहे, बऱ्याच जणांचं नुकसान होतं आहे, याच्यामुळे प्रदूषणाचा त्रास होतो आहे. त्याबद्दल आपण एक पुण्यामध्ये एक चळवळ उभी केली गेलेली आहे नदी वाचवा म्हणून, त्याबद्दल आपण माहिती घेऊन जाणून घेऊया.
नमस्कार, मी शैलजा देशपांडे, पुणे रिव्हर रिव्हायवल ला रिप्रेझेंट करते. आम्ही पन्नास ते साठ ऑर्गनायझेशन्स एकत्र येऊन नदीच्या पुनरुज्जीवनावर काम करतो आहोत. सध्याचा जो जुलैपासून वारंवार पूर येऊन वेगवेगळ्या ठिकाणी लोकांचं नुकसान होतंय, त्यावरून आम्ही गेले चार पाच वर्ष लोकांच्यामध्ये एज्युकेशन आणि अवेअरनेस तर करतोच, पण हा जो महत्त्वाचा भाग आहे की जे लोक या पुरामध्ये बाधित होत आहेत त्यांच्याबद्दल संवेदनशील राहणं हे कुठेतरी आपल्याला एक्सप्रेस करता आलं पाहिजे. रक्षाबंधन नुकतंच होऊन गेलंय, तर रक्षाबंधनाचं औचित्य साधून आम्ही आज नदीला राखी बांधतोय. आम्हाला एकमेकाला आम्ही आज राख्या बांधलेल्या आहेत आणि यानंतर पुणे मनपाला आम्ही सगळ्या संस्था मिळून पत्र एक देणार आहोत की ह्यावर कायमस्वरूपी तोडगा काढला गेला पाहिजे. वारंवार सातत्याने पुण्यात येणाऱ्या पुरांची तीव्रता कमी होऊन लोकांचं नुकसान होणार नाही आणि लोक सुरक्षित कसे राहतील, नद्यांना वाहून दिलं तर न लोक सुरक्षित राहणार आहेत, याबद्दलचं आम्ही मनपाला भेटून पत्रही देणार आहोत आणि नंतर बैठकही करणार आहोत.
याच्यामध्ये नक्की तुमचा मुद्दा काय आहे? नद्यांना आलेल्या पुरामुळे जे नुकसान होत आहे ते नक्की नुकसानग्रस्त पूरग्रस्तांसाठी तुम्ही हे केलं.
पूरग्रस्तांपेक्षा सुद्धा आम्ही नद्यांना जर वाट करून दिली, आज नुसत्या नद्यांमध्ये पूर येत नाही आहेत, नागझरीमध्ये येतोय, आंबील ओढ्याला येतोय, भरवा नालाला येतोय. सो सगळ्या जे प्रवाह बंद झालेले आहेत, वेढले गेलेले आहेत, एन्क्रोचमेंट झालेले आहेत, त्या काढून पुणे सुरक्षित झालं तर आपलं भवितव्य आहे. या पद्धतीने जर त्याच्यावर काही कायमस्वरूपी तोडगा काढायचा आणि तो सगळ्यांनी मिळून काढायचा आहे, तो फक्त पुण्याच्या मनपाच्या अधिकाऱ्यांनीच नाही, याच्यामध्ये सगळ्या लोकांचा सहभाग असला पाहिजे आणि त्या सहभागासाठी म्हणून आम्ही हा ऑर्गनायझेशन एकत्र आलो.
आता जसं आपल्याला माहिती आहे की पुराचं पाणी जसं वाढत वाढत जातं, जसं जास्त पूर पाऊस होईल तसं लोकांचं नुकसान आणखी एवढं झालं त्यापेक्षा अजून पुढे भविष्यात जास्त होऊ शकतं. त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
ते तेच होऊ नये म्हणूनच कायमस्वरूपी तोडगा काढण्याचं. आणि आमच्यामध्ये फक्त ऑर्गनायझेशन्स नाही आहेत, तज्ज्ञ आहेत, एक्सपर्ट्स आहेत. त्यांनी अप्पर भीमा बेसिनचं फ्लड मिटिगेशन म्हणजे पूर पुण्यातले कसे थांबवता येतील याच्या उपाययोजना पण केलेल्या आहेत. तर त्याचं प्रेझेंटेशन पण करण्याची आमची अधिकाऱ्यांच्या समोर इच्छा आहे की जेणेकरून त्यातल्या काही आयडियाज जर आल्या ॲक्च्युअल इम्प्लिमेंटेशनमध्ये तर पुरांचं प्रमाण कसं कमी होईल हे पण बघता येणार आहे. एन्क्रोचमेंट फ्लडलाईन्समध्ये होणं, पूररेषांमध्ये अतिक्रमण होणं हे पण कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे ताबडतोब.
पुण्यातली मुठ मुळा आणि मुठा नदी ही पुणेकरांची मायमाऊली आहे. आपण जशी आईची सेवा करतो तसंच आपण नदीकडे पाहिलं पाहिजे. नदीची जी दुरावस्था झाली, अक्षम्य दुर्लक्ष झालं प्रशासनाकडून म्हणा, आणखी काही गोष्टींमुळे, सांडपाणी प्रकल्प वगैरे ताबडतोब राबवले गेले पाहिजेत. त्याच्यानंतर स्वच्छता अभियान सतत ठेवलं पाहिजे. आणि त्यानंतर हा जो नदी सुधार प्रकल्प आणलेला आहे त्याच्यात नदीचं पात्र अरुंद केलं जातं आहे, जे अतिशय चुकीचं आहे. आता तुम्ही पाहताय सतत ढगफुटीसारखा पाऊस पडतो. असा जोरात पाऊस पडला आणि धरणातून पाणी सोडल्यानंतर काय अवस्था होणार आहे पुणेकरांची, त्याचं आपण भान ठेवलं पाहिजे. तेव्हा माझं सगळ्यांना सर्वांना आव्हान आहे की आपण गांभीर्याने या प्रश्नाकडे बघावं, विशेषतः प्रशासनाने. धन्यवाद. Thank you.
आज आपण जाणून घेतलं पुणेकरांच्या ज्या भावना आहेत, पुण्यामध्ये ज्या प्रमाणामध्ये मुळा मुठाचं पाणी पुणे शहरामध्ये शिरतंय, लोकांच्या घरात शिरतंय, त्याबद्दल आपण माहिती घेतली. MaharashtraNewsMarathi, पुणे. धन्यवाद.